पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मॉरिशसमध्ये अतिशय जिव्हाळ्याने स्वागत. पंतप्रधानांच्या आगमनामुळे अनिवासी भारतीयांमध्ये उत्साहाचं वातावरण. त्यांच्यासोबत आज पंतप्रधान साधणार संवाद. पंतप्रधानांच्या मॉरिशस दौऱ्यात सागरी सुरक्षा, क्षमता निर्मिती आणि व्यापार या क्षेत्रातल्या विविध करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. विधान परिषदेत आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विशेष सत्राचं आयोजन. सत्ताधारी आणि विरोधक यांनी मांडलेल्या दोन स्वतंत्र प्रस्तावांवर झाली चर्चा. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी केला सादर. खासगी आणि शासकीय गुंतवणूक वाढ, नागरिकांचा उपभोग आणि खर्च आणि निर्यात या चार प्रमुख घटकांवर भर. निर्यात प्रोत्साहन धोरणांतर्गत राज्यात सदोतीस विशेष आर्थिक क्षेत्र, आठ कृषी निर्यात क्षेत्र आणि सत्तावीस औद्योगिक केंद्र स्थापन. देशाच्या निर्यातीत राज्याचं योगदान पंधरा टक्क्याच्या वर, अर्थमंत्री. पायाभूत सुविधांच्या गुंतवणुकीवर अर्थसंकल्पात विशेष भर. वाढवणसह मौजे मुरबे बंदरांच्या प्रकल्प मंजुरीसह अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा विकसित केला जाणार. मुंबई महानगर प्रदेशाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापार केंद्र उभारली जाणार. मुंबई, नागपूर आणि पुणे शहरात मेट्रोचं जाळं अधिक विस्तारणार. म्यानमारमध्ये अडकलेल्या दोनशे त्र्याऐंशी भारतीयांची भारत सरकारकडून सुटका. आकर्षक नोकऱ्यांचा आमिष दाखवून सायबर गुन्हेगारीच्या कामांची भारतीयांवर सक्ती. स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरातून अभिवादन. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेकडून टीम ऑफ the tournament यांची घोषणा. विराट कोहलीसह सहा भारतीय क्रिकेटपटूंचा समावेश. आणि राज्यात कोकणात उष्णतेच्या लाटेसह उष्ण दमट वातावरणाची स्थिती कायम. विदर्भात आजपासून तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन.